बी एस टीच्या आत्ता झालेल्या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीची आजची निवडणूक होती, पण या निवडणुकीमध्ये जे यश मिळाले याचा आम्हाला आनंद आहे. सगळे जे यशस्वी झाले, पॅनल आलं, अ, अ, शशांकराव यांना पण चौदा जागा मिळाल्यात, आम्हाला सात मिळाल्यात, हे आम्हाला आनंद आहे. पण ह्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं अशी गोष्ट आहे की ज्यांनी आजपर्यंत भ्रष्टाचार करून बी एस टीच्या कामगारांना देशोधडी लावायचा जो प्रयत्न केला त्यांना मात्र शून्य मिळालं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे दुर्दैव आहे आणि वाईट पण वाटतंय मला, मनापासून याच्यासाठी वाईट वाटतंय की बी एस टीच्या कामगारांनी याच Uddhav Thackeray आणि उबाठाला डोक्यावर घेऊन मागची पंचवीस वर्ष तुम्हाला त्यांनी सहन केलं आणि ती पंचवीस वर्ष सहन करून मागची नऊ वर्ष तुम्ही क्रेडिट सोसायटीवर राज्य केलं. आज अजून चोवीस तास नाही झाले तुम्हाला दूर करून, आणि चोवीस तास न होता तुम्ही राजकारण्यांना शिव्या घालता, आम्हाला कळतंय ह्याने पैसे खाल्ले, त्याने पैसे खाल्ले, त्याने कचऱ्यातनं खाल्ले, त्याने खड्ड्यातनं खाल्ले, हे कळतंय मला. पण बी एस टीचे गरीब कर्मचारी जे घाम गाळतात आणि ह्या ट्रॅफिकमधनं आपल्या गाड्या चालवून तुम्हाला सेवा देतात, चोवीस तास नाही झाले त्यांनी तुम्हाला दूर केलं तर त्यांनी पैसे घेतलेत म्हणून तुम्ही आरोप करताय. ह्याचा बदला सगळे पुरे मुंबईकर घेतील. जे जे लोक बी एस टीने जातात येतात कुठे फिरतात ते या कर्मचाऱ्यांना जे तुम्ही आज बोलले ना त्यांनी पैसे घेऊन मतं दिलीत म्हणून, ह्याचा बदला तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये दिसेल. ब्रँड आम्ही मानतच नाही, पहिली गोष्ट. ब्रँड ह्याच्यामध्ये एकच आहे आणि त्या ब्रँडचं नाव आहे हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. दुसरा ब्रँड नाही. नांदी काय रिझल्ट बोलला तरी चालेल, रिझल्ट असाच येणार आहे, रिझल्ट असाच येणार आहे.
मी किसन वाळुंज, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे कार्याध्यक्ष. या विजयामध्ये आमचे प्रेरणास्थान आमचे गुरुवर्य Eknath Shinde साहेबांचा मोठा आशीर्वाद आणि या आशीर्वादामुळे आम्हाला ही ताकद आली. आणि आज या महाराष्ट्रामध्ये Eknath Shinde साहेब काय काम करतात हे सर्व अख्ख्या हिंदुस्थाननी पाहिले आणि या हिंदुस्थानमध्ये काम करत असताना हा जो पॅनल जो लागला ह्या पंधरा दिवसामध्ये साहेबांना वेळ नाही, तरी पण साहेबांच्या आशीर्वादाने ह्या कामगारांमध्ये जो साहेबांच्या बाबतीमध्ये जो पॉझिटिव्ह मॅसेज आहे की जे काय काम करतील हे Eknath Shinde साहेबच करतील, आमच्या कामगारांच्या भल्यासाठी जे काय काम करतील साहेब ते Eknath Shinde साहेबच करतील. Eknath Shinde साहेबांवरती जो विश्वास आहे तो कुठल्याच नेत्यावरती विश्वास नाही. आज आम्ही सरकारमध्ये आहोत, Mahayuti मध्ये आहोत. Devendra Fadnavis साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा साहेब आहेत. हे पाच वर्षे सरकार आहे. ह्या सरकारमध्ये ह्या कामगारांना ज्ञान आहे की आम्हाला ह्या पाच वर्षामध्ये हे सरकार शंभर टक्के मदत करील आणि त्यामध्ये हिरिरीने एकनाथजी शिंदे साहेब यांचं बारीक लक्ष ह्या कामगारांवरती आहे आणि बेस्ट कामगारांवरती यांचं फार लक्ष आहे. बोनस असो, एल टी. विषय कसा माहिती का, हा जो विषय जो आहे हा ही पैशांची अफवा आहे, त्यांनाच तो पैसा आहे. ॲक्च्युली ह्या पतपेढीमध्ये ह्या पतपेढीमध्ये ह्या लोकांनी किती भ्रष्टाचार केला तो भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढला. ॲक्च्युली त्यांनीच हा भ्रष्टाचार ह्या लोणावळ्यामध्ये जे समजा जे बंगले खरेदी केले ते आम्हा आमच्यावरती समजा आमच्या साहेबांवरती आरोप करतात, परंतु खरोखर आरोप त्यांच्यावरती आम्ही करायला पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती आरोप करतो. आमचे गोरे राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे उमेदवार त्यांनी तो भ्रष्टाचार बाहेर काढला आणि सर्व लोकांनी तो पाहिला आणि खरोखर त्यांनी तो त्यांनी ते खाले त्यांनी ते खाले ते सगळं पाच कोटीचे बंगले पंचवीस कोटीला विकले आणि ते विकल्याच्या नंतर खरं खरोखर ते खाणारे तेच आहे आणि ते आमच्यावरती आरोप करतात की तुम्ही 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 पैसे खाले, खरे खाणारे ते आणि त्यांचं सगळं निघालं. आणि म्हणून कामगारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. त्यांचं शंभर टक्के बहुमत होतं, परंतु एकही सीट त्यांची न लागता एकही सीट त्यांची न लागता आज Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सात सीटा जिंकू शकलो. हे सगळं शिंदे साहेबांचं श्रेय.
नाही नाही हा जो घोटाळा आहे लोणावळ्याचा घोटाळा, केवळ आणि केवळ लोणावळ्याचे जे बंगले घेतले आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, अशा प्रकारचे त्यांनी भरपूर भ्रष्टाचार केलेले आहेत आणि केवळ आणि केवळ उबाठाला जे एकही सीट मिळालं नाही आणि ते पूर्ण त्यांचा जो सफाया झालेला आहे तो केवळ आणि केवळ भ्रष्टाचार केल्यामुळे आज त्यांचा पराभूत झालेला आहे आणि तो आम्ही त्यांचा केलेला घोटाळा काढण्यामध्ये यशस्वी ठरलो, म्हणून आज हे आमच्या सीटा लागलेल्या आहेत, म्हणून आज आम्ही विजयी झालेलो आहे. नाही, त्याचा पण आम्ही शिंदे साहेबांच्या मार्फत तो भ्रष्टाचार सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू आणि जोपर्यंत हा भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा नायनाट होत नाही हां आणि यांच्यावर आम्ही बंदी आणत नाही, कॉन्ट्रॅक्टीकरण रद्द करत नाही, आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो पण आम्ही कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याचा प्रयत्न करू आणि स्वतःच्या बी एस टीच्या गाड्या कशा जास्तीत जास्त येतील याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.